नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या हुशारीने चुकीच्या गोष्टींना कसा आळा घातला आणि बरोबर गोष्टी कशा लोकांकडून करायला लावल्या या गोष्टी ऐकल्या. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामने अतिशय शांतपणे परिस्थितीवर कसा मार्ग काढला आणि त्या बिचाऱ्या म्हातारीची कशी योग्यरित्या सुटका केली हे ऐकूया. गोष्ट चौघे एकत्र आल्याखेरीज. गोष्ट चौघे एकत्र आल्याखेरीज. एकदा राजाकडे एक खटला आला, ज्यामध्ये तीन व्यक्तींनी एका म्हातारीविरुद्ध तक्रार दाखल केली होती. त्या म्हातारीने चौघांच्या संपत्तीचा डबा एकालाच दिला म्हणून तेव्हा या खटल्याचा निर्णय देण्यासाठी राजाने तेनालीरामला सांगितले. तेनालीरामने फिर्यादींना विचारले की काय झाले ते सविस्तर सांगा. तेव्हा म्हातारीने सारी हकीकत सांगितली. म्हातारी खानावळवाली होती. काही दिवसापूर्वी तिच्या घरी चार माणसं उतरली. तिला बिचारीला त्यांच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. तिला वाटले ते नित्याप्रमाणेच वाटसरू आहेत. म्हातारीच्या खानावळीत ते चौघं उतरून काही दिवस लोटले आणि मग एके दिवशी त्या चौकडीनं कुठून तरी काही रोकडा पैसा आणला आणि तो सारा एका डब्यात बंद करून तो डबा त्या म्हातारीच्या हातात देत त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, आजीबाई, हा आमचा डबा नीट जपून ठेवा आणि ज्यावेळी आम्ही चौघही जण एकत्र तुमच्याकडे येऊ तेव्हाच तुम्ही आम्हाला द्या. म्हातारीने हे मान्य केले आणि चौघही निघून गेले. काही दिवसानंतर ते चौघे परतले आणि म्हातारीच्या घरासमोरच पण घरासमोरच्या रस्त्याच्या पलीकडील बाजूस असलेल्या ओट्यावर बसले. तितक्यात समोरून एक दूधवाले येताना दिसला. त्या चौघांपैकी एकाला दूध प्यायची अनिवार्य इच्छा झाली. तथापि त्यावेळी त्यांच्याकडे काही भांडं वगैरे नसल्यामुळे त्यांनी आपल्यापैकी एकाला त्या म्हातारीकडे भांडं आणावयास पाठवले. दुधाकरता भांडं आणायला जो गेला त्यानं त्या संधीचा फायदा घेऊन साथीदारांना चांगलाच हात दाखवायचं ठरवलं. तो माणूस मग त्या म्हातारीकडे आला आणि म्हणाला, तो आमचा डबा द्या पाहू. म्हातारीने त्याला विचारलं, पण मी तुला एकट्याला कसा डबा देणार? तुम्ही चौघं एकत्र आल्याशिवाय मी तो डबा तुम्हाला द्यायचा नाही अशी तुम्ही साऱ्यांनी अट घातली आहे ना?
त्या माणसाला हा प्रश्न अपेक्षित होता. त्याने पटकन उत्तर दिलं, आजी, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आम्ही चौघही जण आलो आहोत. ते पहा, उरलेले तिघे तिथे समोर बसलेले आहेत. आणि असं म्हणून त्या माणसानं रस्त्याच्या पलीकडे ओट्यावर बसलेल्या आपल्या सोबत्यांकडे बोट दाखवलं. म्हातारीनं आपल्या घरातून त्यांच्याकडे पाहिलं आणि खुणेनंच त्यांना विचारलं, याला देऊ का डबा? तुमची संमती आहे? रस्त्याच्या पलीकडील ओट्यावर बसलेल्या त्या तिघांनी म्हातारी त्यांना खुणेनं काही विचारत असल्याचं पाहिलं. त्यांना वाटलं की ती विचारत आहे, दुधाला भांडं देऊ का? तेव्हा बसल्या जागेवरूनच त्यांनीही खुणेनंच उत्तर दिलं, द्या. झालं. म्हातारीनं तो डबा त्या माणसाच्या हातात दिला. घराच्या मागल्या दारानं तो माणूस तात्काळ पसार झाला. म्हातारीला कसलीही शंका मनात आली नाही. बराच वेळ झाला तरी आपला जोडीदार आला नाही हे लक्षात आल्यावर ते तिघं उठून त्या म्हातारीकडे आले आणि त्यांनी तिला आपल्या मित्राबद्दल विचारलं. म्हातारीनं घडलेली सारी हकीकत सांगितली. तेव्हा त्यांचा तिच्यावर विश्वासच बसेना. त्यांनी तिला खोदून खोदून विचारले, पण तिनं तीच हकीकत सांगितली. शेवटी प्रकरण चिडीला जाऊन त्या तिघांनी त्या म्हातारीवर विश्वासघाताची फिर्याद केली. म्हातारीला दरबारात बोलवण्यात आलं. त्या दोन्ही बाजू नीट ऐकून घेतल्यावर तेनालीराम गंभीरपणे म्हणाला, फिर्यादीच्या तर्फे जी हकीकत सांगण्यात आली आहे ती खरी आहे. त्यांनी या म्हातारीला अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं की ते चौघं एकत्र आल्याखेरीज तिनं तो डबा पुन्हा एकाच्या स्वाधीन करता कामा नये. म्हातारीलाही ही गोष्ट मान्य आहे. आम्ही असेच सांगितले होते. तिघेही एकसुरात म्हणाले. तुम्ही अगदी गप्प राहा, तेनालीरामनं त्यांना दटावलं. मी बोलत असताना मध्ये मुळीच व्यत्यय आणू नका. तेनालीराम क्षणभर थांबला आणि मग त्याने आपलं बोलणं सुरू केलं. आता या तिघा फिर्यादींना त्यांचा डबा परत हवा आहे, खरं की नाही? तेनालीरामने त्या तिघा फिर्यादींकडे पाहत विचारले. हो हो, अगदी खरं, त्या त्रिकुटानं एकमुखाने उत्तर दिलं. दुसरी कसलीच मग तक्रार उरणार नाही. तेनालीरामने त्यांना पुन्हा विचारलं, आमचा डबा मिळाल्यावर कसलीच तक्रार उरणार नाही आमची? त्या तिघांनी एक दिलानं उत्तर दिलं. तेनालीराम पुढे म्हणाला, म्हणजे थोडक्यात असं, तुम्ही या म्हातारीला चौघांनी एकत्र घेऊन डबा मागितला की मग तो परत द्यायचा अशी अट होती, आणि तसं केलं नाही तरच ती अपराधी ठरते, असंच की नाही? होय होय, अगदी बरोबर, त्या तिघांनी एकदम उत्तर दिले. मग आता तो डबा तुम्हाला नक्कीच हवा तर? तेनालीरामने त्यांना विचारले. होय, दुसरं काहीच नको आम्हाला, त्या तिघांनी एकदमच उत्तर दिलं. आणि असं असेल तर मग मी त्या म्हातारीला हुकूम देतो की तिनं त्यांचा डबा तत्काळ परत करावा, तेनालीराम म्हणाला.
पण माझ्याजवळ तो डबा. ती म्हातारी काही बोलण्याचा प्रयत्न करू लागताच तेनालीरामने तिला अडवलं. तो म्हणाला, थांबा आजी, मला अजून काही सांगायचं आहे. ह्या म्हातारीनं आपल्या जवळचा डबा फिर्यादींच्या स्वाधीन करायला मुळीच हरकत नाही. तथापि ठरलेल्या कराराप्रमाणे त्या चौघांनी एकत्र येऊन डब्याची मागणी करायला हवी, अन्यथा त्यांना मिळणार नाही. मग तुमच्या चौथ्या साथीदाराला तुम्ही घेऊन या आणि मगच आरोपीकडे डब्याची मागणी करा, एरवी नाही. पण माझ्याजवळ तो डबा. ती म्हातारी काही बोलण्याचा प्रयत्न करू लागताच तेनालीरामने तिला अडवलं. तो म्हणाला, थांबा आजी, मला अजून काही सांगायचं आहे. ह्या म्हातारीने आपल्या जवळचा डबा फिर्यादींच्या स्वाधीन करायला मुळीच हरकत नाही. तथापि ठरलेल्या कराराप्रमाणे त्या चौघांनी एकत्र येऊनच डब्याची मागणी करायला हवी, अन्यथा तो त्यांना मिळणार नाही. मग तुमच्या चौथ्या साथीदाराला तुम्ही घेऊन या आणि मगच आरोपीकडे डब्याची मागणी करा, एरवी नाही. तेनालीरामचा हा युक्तिवाद ऐकून साऱ्या दरबारनं तोंडात बोटं घातली. तेनालीरामच्या निर्णयावर काय उत्तर द्यावं हे त्या तिघांनाही कळेना. अर्थातच मग तिथून निघून जाण्याखेरीज त्यांना काही गत्यंतर उरलंच नाही. या गोष्टीमधून आपण हे ऐकले की चार मित्रांपैकी एका मित्राने सगळ्यांचाच विश्वासघात करून म्हातारीकडून तिच्या पैशांचा डबा गहाळ केला आणि या सगळ्यात त्या म्हाताऱ्या आजींची काही चूक नव्हती, परंतु एकाची शिक्षा दुसऱ्याला मिळत होती आणि बाकीचे तिघे त्या म्हातारीवर आरोप करून मोकळे झाले होते. त्यावेळी अत्यंत चातुर्याने तेनालीरामने त्या चारही साथीदारांना आधी एकत्र घेऊन या आणि मगच तुम्हाला तुमच्या पैशाचा डबा मिळेल अशी अट समोर ठेवली. त्यामुळे त्या तिघांनाही कळून चुकले होते की आपण या म्हातारीवर उगाचच आरोप केले आणि मग त्या तीनही मित्रांचा नाईलाज होतो आणि म्हातारी त्यातून सुखरूप सुटते. या गोष्टीतून आपण हे शिकलो की दुसऱ्यांवर आरोप करणं खूप सोपे असते, परंतु स्वतःची चूक मान्य करणे हे कठीण असते. पुढील भागात आपण चार मित्रांची, त्यांच्या व्यवसायाची आणि त्यांच्या मांजरीची गोष्ट ऐकणार आहोत. तसेच तेनालीरामने योग्य न्याय त्या चौघांना कसा मिळवून दिला याचीही गोष्ट आपण ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.